मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मेळघाटात आरोग्य खात्याचे सचिव निपुण विनायक, महिला बालकल्याण विभागाचे सचिव अनुप यादव, आदिवासी विभागाचे सचिव विजय वाघमारे, विविध विभागांच्या मंत्रालयातील उपसचिवांची काल मेळघाटच्या धारणी आणि चिखलदरा तालुक्यात विविध भागांना भेटी देऊन मेळघाटातील कुपोषण आणि समस्यांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. वीज, पाणी, रस्ता, शिक्षण, आरोग्य नेटवर्क, बालविवाह, आरोग्य अशा कारणांचा उहापोह करीत मूलभूत समस्यांचा शोध घेण्यात आला. फ्रंटलाईन कार्यकर्ता ते अधिकारी कर्मचाऱ्यांसह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनी समस्यांचा खच त्यांच्यापुढे मांडला. सचिवांनी सुद्धा समस्या आणि त्यावरील उपाययोजना यावर चर्चा केली. मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेच्या अनुषंगाने सचिवांची चमू मेळघाटात 2 दिवसांच्या दौऱ्यावर आले. या अधिकाऱ्यांनी मेळघाटातील विविध भागात जाऊन आरोग्य केंद्रांसह उपजिल्हा रुग्णालयाला भेटी दिल्या. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करीत समस्या जाणून घेतल्या. यावेळी याचिकाकर्ता पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे, खोज संस्थेचे बंड्या साने यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयात मेळघाटातील आरोग्य, शिक्षण, कुपोषण, माता व बाल आरोग्य, दळणवळणाच्या सुविधा या प्रश्नासंदर्भात 2007मध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेमध्ये मेळघाटात कुपोषणाची समस्या वाढतच होती, या दुर्दैवी घटनेकडे लक्ष वेधण्यात आलं. यावर न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांना मेळघाटात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याचे निर्देश दिले होते. या सचिवांच्या दौऱ्यानंतर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य, महिला बालकल्याण आणि आदिवासी विकास विभाग या 3 सचिवांसह बांधकाम व वित्त विभागाच्या सचिवांना, उपसचिवांना आगामी 18 डिसेंबर रोजी न्यायालयात अहवाल सादर करावा लागणार आहे. मेळघाटातील समस्या संदर्भात ठोस उपाययोजना सुचवाव्या लागणार आहेत. त्यानंतर न्यायालय या प्रकरणात अंतिम निर्णय देईल. मेळघाटातील प्रश्नासंदर्भात न्यायालय गंभीर असल्याचं दिसत आहे.
हे त्याच्यामध्ये जितका मला माहिती आहे की मागील आज ते प्रेझेंटेशनमध्ये पण आला आणि यांनी पण तसं म्हटलं की हे बरोबर आहे. 2011पासून ते आतापर्यंत जे एकंदरीत इन्फंट मॉर्टॅलिटी रेट आहे आणि मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट, त्याच्यामध्ये खूप अशी कमतरता या भागामध्ये झालेली आहे. आणि ते आरोग्य विभाग, सगळे विभाग आणि सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ, कारण इथले सरपंच आणि त्यांच्या पण खूप ॲक्टिव्ह रोल राहिलेला आहे असं दिसून आला, तसं झालेलं आहे. पण याला अजून काय करावा, कारण इथे पर्याय नाही आहे शासकीय याच्याशिवाय प्रायव्हेट तर कुठल्या संस्था वगैरे नाही आहेत. त्याच्यानंतर फॉरेस्ट एरिया असल्यामुळे पण खूप चॅलेंजेस आहे, डेव्हलपमेंट वर्क्सचे, इलेक्ट्रिसिटी आहेत, रस्ते आहेत, तर त्याला हे चॅलेंजेस विशिष्ट आहेत या भागाचे. तर ते अजून त्याला कमी कसं करता येईल, त्यावर काय करता येईल, त्यासाठी आम्ही परत याच्यात.
जी वस्तुस्थिती आहे ती सचिव पातळीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर मांडावी ही सगळ्यात महत्त्वाची अपेक्षा आहे आणि ती जर मांडली तर न्यायालय निश्चितच या प्रश्नाला न्याय देईल. कारण याआधी ज्या ज्या डेव्हलपमेंट मेळघाटमध्ये झाल्या आहेत त्या न्यायालयाच्या आदेशानुसार झालेल्या आहेत. मग सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो, मी अशी अपेक्षा करतो की तिथे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल लवकरच होईल. दुसरी आहे की रोजगाराची जी समस्या आहे महत्त्वाची, ती कायमस्वरूपी निकालात निघण्यासाठी हे अधिकारी लोक लाँग टर्म सोल्युशन म्हणून न्यायालयासमोर मांडतील आणि ती सॉल्व्ह होईल. दुसरं, शिक्षणाचा जो प्रश्न आहे की सबस्टँडर्ड शिक्षण, नाव असते, साक्षर होतो मुलगा, पण तो त्याच्या आधारे कमावण्यासाठी पात्र ठरत नाही, तर तेच त्यांना मिळेल ही अपेक्षा मी ठेवतो. आणि ती
समस्या नाही असं नाही आहे, समस्या नक्की आहेत, परंतु ते आज जे मी कंपॅरिझन तुम्हाला सांगितलं त्या अनुषंगाने मी सांगतो की त्या जिकडे इतर जिल्ह्यामध्ये ज्या समस्या आहेत तशाच समस्या इथं पण आहेत, पण याच्यामध्ये आदिवासी म्हणून जो आपल्याला जास्तीचं काळजी घेण्याची गरज आहे ती काळजी घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. नाही, अशा तक्रारी नक्की आहेत की काही माहिती लपवली जाते, पण त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही आता काय जास्त काम करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि आज परत आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आज परत डिटेल आढावा घेणार आहोत त्या सगळ्या गोष्टीचा. त्याच्यातून ज्या ज्या गोष्टी येतील त्याच्यावर नक्की आम्ही प्रयत्न करू.
समाधान थोडंसं झालं आहे. जे मेळघाटमधील जे बाळ रडतं आहे त्या बाळाची रडण्याची कारणं विविध असू शकतात. ते सगळं रडणं थांबवावं असं त्यांची पण इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. आम्ही याचिकाकर्ते जरी असलो तर सामाजिक कार्यकर्ता मेळघाटच्या त्या मुलांचं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करतो. तर त्या सगळ्या विभागांनी त्यांनी अतिशय पॉझिटिव्ह घेतलं. आम्ही पण डॉक्टर रवी कोल्हे आणि मी, आम्ही त्यांना सेमाडोपासून त्यांच्यासोबतच आहोत. तर त्यांनी सगळं समजून घेतलं आणि त्यांनाही असं वाटतं की हा प्रश्न मिटला पाहिजे.